आणि बातमीकडे वळूया. नाशिकमध्ये कोथिंबीरचे भाव गगनाला भिडलेत. गावठी कोथिंबीर 450 रुपये जुडी तर अन्य पालेभाज्यांच्या दरात 20 ते 30 टक्क्यांनी वाढ झाली आहे. पालेभाज्यांची आवक घटल्याने दर वाढलेले आहेत. नाशिकमध्ये कोथिंबीरचे भाव गगनाला भिडलेत. गावठी कोथिंबीर 400 रुपये जुडी तर अन्य पालेभाज्यांच्या दरात 20 ते 30 टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर पालेभाज्यांची आवक घटल्याने दरावर परिणाम झाल्याचं पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला चांगलीच कात्री बसणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, मागच्या काही दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस हे नाशिकमध्ये झालेला होता आणि त्याच पावसामुळे पालेभाज्या हे खराब झालेल्या आहेत आणि परिणामी पालेभाज्यांचा आवक घटलेला आहे आणि त्यामुळे विक्रमी दर जे आहे ते कोथिंबीरला काल नाशिकच्या मार्केट कमिटीमध्ये हे मिळाल्याचं बघायला मिळालं. 450 रुपये जुडी इतक्या मोठ्या प्रमाणात विक्रमी दर हे मिळालेलं आहे आणि सरासरी 100 रुपये ते 450 रुपये दर कोथिंबीरला मिळत आहे. कोथिंबीर सोबतच जे इतरही पालेभाज्यांचा दर 20 ते 30 टक्क्यांनी हे वाढल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिलेली आहे.
जी
नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याचं उत्पादन केलं जातो आणि हा भाजीपाल्याचा लिलाव इथे पार पडल्यानंतर गुजरात असेल, मुंबई असेल, खरं तर इकडं नाशिकचा भाजीपाला पाठवला जातो. नाशिकमध्ये दर वाढल्यानंतर आणि परिणामी मुंबई आणि गुजरातमध्ये सुद्धा हे दर वाढणार आहेत आणि पुढचे काही दिवस अशाच पद्धतीनं हे दर वाढत राहतील अशी माहिती जी आहे ते व्यापाऱ्यांनी दिलेली आहे. आवक वाढल्यानंतर जे दर आहे ते नियंत्रणात येतील अशी पद्धतीची माहिती व्यापाऱ्यांनी दिल्याचं बघायला मिळतं.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.